आयला भैया साहेबाला सांगावं लागेल गाड्या.
करू ना आपण ते, एवढं काय करणारच आहे तुमचं काम. तुमचं काम नाही करायचं तर करायचं कोणाचं? लयच बिजी बा तुम्ही. अहो नका ठेव ना फोन.
भाई साहेब,
थांब ना. हा करतो मी, करतो.
भाई साहेब,
अरे महत्वाचा फोन सुरू, कळत नाही का रे तुला? थांब म्हणलो. हा बरं ठेवा आता, मला बी काम चालू आहे. हा ठेवा ठेवा. हा बोल, काय कुत्रा माग लागला का रे तुझ्या? एवढं महत्वाचं काम आहे का?
अहो तुमची ती अहो तुमची ती ॲटम सविता तिथून चालली चालली होती बघा, ते दु- किराणा दुकानापासून चाललेली आहे.
अयो कुठं?
आता कुठं चालले आम्हाला काय माहिती, तुम्ही जाऊन बघा ना तिथं.
बरोबर बघतो, ते काम आवरून घे शेतातलं, जाय.
बरोबर.
आईला म्हण्या म्हण्या तर म्हणला इकडेच आहे ती. नेमके पत्ता व्यवस्थित सांगितला नाही म्हणे, नेमकी आहे कुठं? हा, तिच्या आईला इकडे येतो बसले बाई.
होय,
सगळ्या गावात बघितलंय तुला, अन कुठं होती एवढे दिवस तू?
माझ्या बहिणीचं बाळात पण होतं, दाजीच्या घरी गेले होते.
रोज मंदिर जाके बजाता हूँ मैं घंटा, मन्नत यही मांगू कि मिले प्रीति झिंटा. ग फुगडी फू फू बाई फू फुगडी फू.
अरे तुला काय वाटत का नाही? फार इथं माझा जीव येडा झाला ना तुझ्यासाठी. हा का बरं तू गेली तिकडं दाजीच्या घरी?
का बरं?
पर मी इथं झालंय काय, माझे हाल काय?
हम्म.
माझं एवढं प्रेम आहे तुझ्यावर, तुझ्याशिवाय मी फार जगू शकत नाही. रात्री झोप येत नव्हती. काय सांगू तुला, किती रात्री अशा जागून काढल्यात मी.
हा बाई,
आणि मग अयो गंट्या, तू काय करतोय इथं?
काय नाही, ऐकत होतो.
अरे काय ऐकण्यासारखं नाहीये. इकडे असं इकडे हे बघ, पाया पाया पडतो, काहीच कोणाला सांगू नको.
अजिबात नाही.
हा माहितीये मला तुला खुश करावं लागतं. हे वीस आणि हे दहा तीस.
हा
खुश.
हा, thank you.
आता एक कोणत्याच कानाला कोणत्याच कानाचं काही कळून देऊ नको.
काहीच नाही. आता येत मस्त की काहीतरी खातो, पण आहे ना असं माझ्या पोटात राहत नाही ना काही.
हा
कोणाला तरी सांगितल्याशिवाय मला बरं वाटणार नाही.
ए बाबा, पा पाया पडतो, हे अजून शंभर घे, पण काहीच कोणाला सांगू नको, नाही तर लय बेकार होईल.
नाही नाही, चालू द्या तुमचं, कंटिन्यू करा, कंटिन्यू. येऊ का?
<laughs> हा ये ये.
ह्यो कशाला आला होता?
आता मला काही विचारून आलाय वय देव. तू अशी सोडून नको ना जात जाऊ, मला लय बेकार दिवस काढावं लागतात ग.
हम्म, माहितीये मला.
इकडे ना मी ना आता गेलतो आपल्या मळ्यात आणि तिथं
हा, तिथं काय
काही नाही काही नाही.
काय तिथं काय झालं? काय झालं तुला?
पोट पोट
पोट काही पोट सुळ उठला का? काही पोटात किडा वळवळ करतोय सांग.
पोट आई
पोट काय झालं? पोटात काय खाल्लं तो?
खाल्लं नाही काही.
अरे सांग गांठ्या, नाही तर फुगून मरशील बर का तू.
अयो पोट अयो अयो
अय, किती यायला काही सांगा ना पण. अरे संडासला जाय नाही तर मोकळा वसीन. आईला भोया घंट्याचे.
हे प्रेमान कामले दिसत येत. यांना सांगतो म्हणजे माझं पोट मोकळं होईल जरा, मला तरी फ्रेश वाटन. काय बोलत रे गाड्या हे?
ह्या बाई कमलो की शेळी इकायची, व्यवहार दगा नाही, मी तुला आधीच सांगतोय.
बघ तुझ्या हिशोबाने, पण तू पैसे लय सांगू राहिला भाऊ.
पैसे दहा हजार, अरे उलट मी म्हणतो बारा हजार द्यायला पाहिजे मी, तुझ्यासाठी कमी केले दोन हजार.
आता घरच्यांना विचारावं लागणार आहे मला.
तुला घ्यायची का? मग आमचा व्यवहार चालला मध्ये काय डोकं घालतो?
मी कुठं काय बोललो? मी दोघांचा चेहरा सारखा दिसतो, मी फक्त न्याहाळ येत होतो.
ए
बरं ऐक ना,
काय?
ती आपला खालचा माळा आहे का
हा
हा
तिथून चाललो होतो मी.
बर.
आईला गांठ्या यांच्यापाशी काही वखत तर नसेल ना, बघितलं पाहिजे.
ती सविता नाही का, सविता ती ती
हा हा.
काय म्हणत होते गंटन कुमार सविताबाईच?
अहो ते कुपन संपलं होतं ना सविताबाईचं, ते कुपन आलंय ते सांगायचंय सविताबाईला.
हा असं आहे वय.
हा
बर बर बर.
काय?
मग पोट फुगले राव कामल्या.
अरे मग सोडा पी, इनो घे,
हा काहीतरी घे सोडा वगैरे.
इनोन सोड्या नाही होणार ते.
मग
लिंबू सरबत पी. काय रे?
ए श्याम श्याम काहीतरी कर ना.
काय रे इथं कुठं
अरे लई लई कस तरी होते माझ्या पोटात. हा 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 ना, अरे ते ना असं बाहेर पाडावं लागणार आहे ते, त्याशिवाय बरं नाही वाटणार.
पोटात? अरे गंठ्या, काय खाल्लं का तू आबार चाबार असं काही?
नाही नाही काही काहीच खाल्लेलं नाहीये.
अरे मग तू जाऊन ये ना
कुठं
टॉयलेटला.
टॉयलेटला जाऊन हे मोकळं होणार नाहीये.
मग
हे ना तोंडातून बाहेर पाडावं लागेल, तोंडातून.
घंट्या, अरे मग उलट्या कर.
अरे बावळट आहे का तू, तुला आहे ना काहीच कळत नाही.
मग
तू तुला नाही राहती, मला दुसरा माणूस बघावं लागेल.
अरे मग तू इस काढून सांग ना मला नेमकं होतंय काय तुला.
तू तू त्या लेवलचा माणूसच नाही, तुला नाही जप आईचं बावलट.
अरे घंट्या,
अयो
अरे मरशील नाही तर दवाखान्यात जा. आले घंट्याचे.
अयो हा. अरे कोण आहे गाड्या ह्यो? शेम मानेवाले दिसतोय. अरे मान्याचे. अयो बरं झालं तुम्हाला भेटलं इथं.
हा हा मग भैया साहेबाचा आपल्याशिवाय पान बी हलत नाही.
तू भैया साहेबाच माणूस आहे ना?
आणि तुला माहितीये का भैया साहेब भावी आमदार आहेत, तुला माहित नाही आणखीन. हा
मग ते आमदार झाले, आमच्या चेअरमनने काय करायचं?
अरे चेअरमन जरी चुलते असली तरी आमदारचा वट कसा असतो, मोठा असतो की नाही? हा
तुम्ही भैया साहेबाला आमदार केलं तर आम्ही चेअरमनला खासदार करू. मग
असं कसं काय होतंय? भैया साहेब मग खासदार होऊ शकत नाही काय? आमदार होऊ शकतात म्हणल्यावर.
मग मी काय म्हणतो, मग तू त्यांच्या लय जवळचा कार्यकर्ता आहे, तुला त्यांचे काळे पिवळे निळे सगळे धंदे माहित असतील.
मग मग आपण काय अट्टल कार्यकर्ता आहे, ते बी हे बी आपलं आपल्याशिवाय पान हलत नाही भैया साहेबाचं.
हा मग मी एक आहे ना, माझा प्रॉब्लेम आहे, ती एक गोष्ट मी तुला सांगू का?
हा
मग तुला सांगितलं मग तुला माहीतच असणार आहे ती भाई साहेबाबद्दल आहे म्हणल्यावर, आहे का नाही?
हा माहित आहे ना, बोल ना.
अरे ती खालच्या माला नाही का, तिथं भैया साहेब आणि ती सविताबाई दोघ जण आहे ना कोपच्यात बसली होती.
हा अय गंठन, अरे भैया साहेबाबद्दल अजिबात बोलायचं नाही काही. भैया साहेबाचं सिक्रेट असतं ते, नाही तर धापा धापा मार खाशील बरं का.
हा होय.
हा
आता अयो हा अयो माझं पोट फुगायला लागले मान्या. अयो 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 हा हा अयो माझं पोट फुगायला लागलंय, पोट पोट अयो हा फुटलं नाही फुगायला लागले.
अय काय झालंय? हा काय झालं? कस काय फुटलंय?
अयो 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 अयो.
कस काय काय आहे? काय झालंय? अय, अय, अय.
हो सविताबाई दोन मिनिटं या ना, मला तू बोलायचं होतं.
हा बोला ना. काय
आपण दोघं फ्रेंड आहेत ना?
आहे ना?
मी तुमचा फ्रेंड आहे, तुम्ही माझे फ्रेंड आहेत ना? हा पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का?
आहे की.
म्हणजे त्या गोष्टीने ना मला मदत होईल जरा.
काय झालं?
एका फ्रेंडचं कर्तव्य असतं ना दुसऱ्या फ्रेंडला काही लागलं नाही त्याचं बघणं, आहे का नाही?
हो आहे की, कर्तव्य असतच.
असतं ना कर्तव्य.
हा असत. बोला काय बोलायचंय?
अहो ते नाही का तुम्ही आणि भाईजा साहेब, आता तुम्हाला सांगायला काय हरकत नाही, तुम्हीच होते तिथं म्हणलं.
हम्म.
तुम्ही आणि भाईजा साहेब नाही का ते मला तिकडे ते कोपऱ्यात बसले होते दोघे जण, कुचू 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 बोलत होते ते.
हा हम्म. अहो हम्म. डोकं आहे का तुम्हाला? तुमच्या जिभेला काय हाडबीड आहे का नाही? आम्ही काही तसं काही बोलत नव्हतो, आम्ही असंच आपलं बोलायचं म्हणून बोलत होतो. काय डोकं लावताय राव, तुम्हालाच पटतं.
अहो पण ऐका ना, अहो अहो आता अशी तशी कानपडीत मारली तर निदान ऐकून तरी जा ना, मला मोकळं होऊ द्या ना. अयो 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 नाही तर मरण मी. अयो
प्रेम आहे कामल्या,
हम्म
हा
आज असं काम सांगितलंय सरपंचानी,
मग
कामाला तिकडं जाय मनच लागाना. म्हणलं आता इथं जावा, थोड्या वेळ बसावा आणि मग जावा निवांत ऊन उतारल्यावर.
मग काय तर काम काम शेवटी आमर दाम बाळू भाऊ, जाऊन दे, काय एवढं लोड घेता. मी काय म्हणतो बाळू भाऊ, तुमच्याकडे काय अशी व्यवस्था आहे का ई एम I instalment हप्त्याची काही?
हं कशाची? ते काय असतं?
ते अशासाठी म्हणतो की जर आम्ही तुम्हाला जर हप्ता इन्स्टॉलमेंट असं पैसे तुम्हाला दर महिन्याला जमा केले तर तुम्ही आमचं लग्न जमवून देणार आहो.
हा, लग्न जमून तसं असतं बरं कुठे?
हा, आम्ही देत दर महिन्याला देत जा ना पैसे, मी हजार देईन तो हजार देईन, तुम्ही आमचं फक्त लग्न जुळून द्या.
हा
म्हणजे तुम्हाला मी काय असं एजंट दलाल बिलाल वाटलो काय? हा,
अहो आता बाळू भाऊ आता कसं आहे, आता व्हायना जायना लग्न, त्याच्यामुळे आता आम्हाला काही काही मार्ग शोधावं लागत आहेत.
अरे व्हायना जायना ना, मग जरा काम धंदे करा, कुठं नोकरी चाकरी करा, अशी बघा पोरीची लाईन लागन तुमच्या मागे.
पोरींची लाईन
हा,
हम्म हम्म
प्रेम आहे, पोरींची लाईन आजकाल कोणत्या पोरांना मागं लागत आहे भाऊ?
छपरी छपरी असे गाडीने पल्सरने झिरो मारणारे, हे मावा विमल गुटखा खाणारे.
अजून हा आमच्यासारखे सोज्वळ गुणी संस्कारी पोरांकडं कोण बघन, कोणत्या मुलींची लाईन लागन बाळू भाऊ?
अरे मग अभ्यास करा त्यासाठी, चांगल्या परीक्षा द्या, मग नोकरी लागन, मग बघा कशी आपाप लाईन लागते तुमच्या मागे. अरे पोरं तुम्ही ना असे निगेटिव्ह विचार करता, तुम्ही असे पॉझिटिव्ह विचारच करीत नाहीत रे.
पॉझिटिव्ह विचार करून करून ना आमची पॉझिटिव्हिटी आता संपत चालली.
हा ना. हा ए, ए,
येतंय. ए,
काय होतंय
अरे ते पोट अजून दुख फुगत फुगत चाललंय, दुखायचं थांबना.
तू काय थांबा ना,
याला बाळू भाऊ म्हटले इनो घे, डॉक्टर कडे जा, काय करा ना ते तरी बी तसं दुखत ते.
ए, अरे अरे एका जागे बस ना तू.
अरे
अरे अजून असे नाही, अजून पोट दुखेल, एका जागे बस ना तू.
काहीतरी तू बोल.
ओय गंठ्या, आता बरं वाटतंय का?
नाही ना,
नाही ना.
आईला काय झालं?
हा बघा ना सरपंच आता काय.
वाकडा तिकडा होतोय त्यो.
हा
सकाळी संडासला गेला नव्हता काय?
जाऊन आलो तीनदा.
तीनदा?
हा हा ना, नुसतं पोट फुगलंय.
मग तरी बी असं होतंय का? पोट फुगलंय?
हा काहीच नाही, शिरा नाही, शिरा खाल्ला होता फक्त.
काय खाल्लं काय होतं? पाव पाव खाल्ले होते काय? पाव मग शिऱ्याने असं होत असतं काय?
नाही, आणि इडल्या खाल्ल्या होत्या सव्वीस.
किती?
किती? सव्वीस.
अरे पोट आहे का बिलिंग कोट येतो ये.
आता सव्वीस सांगा, हांडाभर सांबार हाणला असेल.
हा
अरे मग असं नाही व्हायचं तर काय होईल?
तांबेभर चटणी पिला असन त्यो.
केली नाही, <clears throat> तीन नाही होती
मग
मग
ते इडल्या कावात जिरल्यात.
मग
हा
खाण्याने नाही होत म्हणलं घंटे, तू एखादं सिक्रेट पोटात दाबून तर नाही ठेवलं?
हा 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 हा
असे वय काहीतरी गुपित यांनी पोटात दाबून ठेवलं, हे कोणाला सांगा ना म्हणून हे असं होतंय त्याला.
हा.
आपण सांगून मोकळा हो ना. सांग सांग.
ते आपलं युवान येते क्यो ते नाही गावातला ते मान्याचा हा बॉस भैया आणि ती आपली सविताबाई,
कोण ते भैया? हा
हा
ते दोघ जण तिकडे खाली वावरात मस्त की गप्पा आणत होती, गुलू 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 गुलू.
हो
हा
हा आणि परत काय थांबलं का रे?
थांबलं.
हा
अयो
येते.
आणि एकदम ओके आता.
ए यार थोबडं पडशील रे.
हा जमतंय हा तो ओके एकदम सरपंच.
आता बघा फ्रेशच झालं एकदम हा.
पाहिलं का, कळालं का तुम्हाला आता हे?
सरपंच, तुम्हाला कस काय कळालं याचं आहे गुपित?
हं? अरे यो घंटा आहे ना गावातला एक नंबर बॉबाट्या आहे.
हा.
नुसतं याच त्याला त्याच याला नुसता दिवसभर सांगत हिंडत असतो. आणि ज्यावेळेस एखाद्या वेळेस असं काही सांगायला कोणी माणसं भेटलं नाही ना, त्याला हे असं पोट फुगत. ऍक्च्युली हे काही शास्त्रीय नाहीये, परंतु हे मानसिक आहे. त्याला काय वाटतं माहितीये का, माझ्या पोटात अशी गुपित आहेत ना, ते असे बाहेर आले पाहिजे, नाही तर माझं पोट फुगतं असं त्याला वाटतं. खरं नाही त्याला वाटतं, आणि मग हे असं होतं.
हा.
आईला तरी म्हणलंय माया पैसे आला, मला सांगत होता, पण मला सांगता सांगताच गप झाला आणि पळाला ना चिंगाट.
आता इथून पुढे एक लक्षात ठेव, हे ना हे बोबाटे करायचं सोडून दे. या बोबाट्यामुळे आपा पसरतात ना, हा याचं त्याला त्याचं याला सांगू नको, कळालं का?
नाही तर काय.
याच्यामुळे वाद होतील. आता आता ते का ती सविताबाई आणि तो भैया काहीतरी बोलत असते, हवामानाच्या चर्चा बिर्चा करत असते, तर त्यांचा लगेच तू बोबाटा करायला लागला, हे चुकीचं आहे, कळालं?
हा सरपंच काढा.
परत असं काही करू नको.
सुधर जरा सुधर,
अजिबात करणार नाही कानाला खडा परत असं अजिबात नाही करणार
हा.
असा बोबाटा करायचाच नाही.
हा.
नाही.
सुधारला बरा झाला आता हे.
मित्रांनो तुम्ही सुद्धा जर असा कोणी बोबाटा करत असेल ना तर बोबाटा करू नकाच, पण कोणी बोबाटा करत असेल ना तर त्याचं सुद्धा ऐकू नका. याच्यामुळे आपा पसरतात आणि आपा पसरामुळे ना समाज ना दूषित होत असतो. आजचा आमचा एपिसोड कसा वाटला हे कमेंट्स मध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि ती बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका.
सरपंच काल चोरमन आणि ब्युटी पार्लर बाई पिक्चरला गेले ते सहा ते नऊ.
हा हा.